येटाळे कुटुंब हे गेले अनेक वर्ष सातत्यानं लोकांची सेवा करायचा प्रयत्न करतं. आदरणीय भट्टी साहेब असतील, मी असेल, आमच्या सगळ्यांच्याबरोबर वेगळे ऋणानुबंध कुटुंबाचे राहिलेले आहेत आणि मला आनंद वाटतो की त्यांच्या माध्यमातून एक समाजकारण हे गेले अनेक वर्ष या परिसरामध्ये होताना आम्हा सगळ्यांना दिसतं.
बुलंद आवाज आणि संयमी नेतृत्व असं म्हणून आम्ही ओळखतो ते ruturajpatil साहेब.
घ्या,
आज आमचं भाग्य आहे, आमच्या कॅमेऱ्यात मी पहिल्यांदा त्यांना टिपतोय आणि साहेबांचं टिपण्यामागचा उद्देश आहे, येटाळे साहेबांनी मला जवळजवळ दोन तास थांबून ठेवलं होतं.
हे घे बेटा.
सगळे पुढचे शेड्यूल थांबून मी येटाळे साहेबांसाठी थांबलोय, कारण मला एक माझ्या मनातला प्रश्न होता, तो साहेबांना विचारायचा होता. कारण उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आणि आता हे म्हणजे विशेष असं प्रेम येटाळे साहेबांच्यावर तुमचं दिसतंय, याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, आज रौप्य महोत्सव आहे. नंदवाळला जाणारी पालखी ही अत्यंत आपल्या सगळ्यांच्या भाग्यामध्ये येते आणि आम्हा सगळ्यांना आनंद आहे. दरवर्षी आम्ही इथं नंदवाळच्या माध्यमातून इथं जी वारी जाते त्या वारीच्या निमित्तानं आम्ही सगळेजण इथं भेट देत असतो आणि पांडुरंगाचा आशीर्वाद हा नेहमीच आमच्या सगळ्यांच्यावर राहिलेला आहे. येटाळे कुटुंब हे गेले अनेक वर्ष सातत्यानं लोकांची सेवा करायचा प्रयत्न करतं. आदरणीय भट्टी साहेब असतील, मी असेल, आमच्या सगळ्यांच्याबरोबर वेगळे ऋणानुबंध कुटुंबाचे राहिलेले आहेत आणि मला आनंद वाटतो की त्यांच्या माध्यमातून एक समाजकारण हे गेले अनेक वर्ष या परिसरामध्ये होताना आम्हा सगळ्यांना दिसतं. आमच्या सगळ्यांच्याच त्यांच्याबरोबर नेहमी शुभेच्छा राहिलेल्या आहेत. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये देखील त्यांच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम होत राहतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आम्हा सगळ्यांच्या वतीने त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
येटाळे साहेबांना आम्ही आता एक मीडियाचा प्रतिनिधी म्हणून नाही, सामान्य नागरिक म्हणून मी बघत असताना येटाळे साहेब बोलून दाखवत नसतील तर छोटी सुतळी आणि मोठा बॉम्ब असा प्रकार काय आहे का हे मला सांगावं.
ठीक आहे, ठीक
तसं काही नाही, दादावर अतिशय आमचं प्रेम आहे. दादा आले आमचं पांडुरंगाच्या चरणी आमचं हे आहे आणि एवढं
नाही, दादानी सुद्धा मान्य केलं तुमच्यावर फार प्रेम आहे म्हणून.
ठीक आहे.
भर भरपूर प्रेम आहे दादा, सगळ्यां सगळ्यांच्यावर प्रेम आहे, माझ्यावर असं नाही, सगळ्यांच्यावर प्रेम आहे. उद्योगासाठी तर दादांचं अतिशय प्रेम आहे.
हे प्रति पंढरपूर आहे. ह्या आपल्या विठुरायाचा आशीर्वाद सदैव आपल्या कन्या करवीर नगरीवर असाच राहू दे आणि आपल्या करवीर नगरीला सुख समृद्धी आणि भरभराटी सगळ्यांना मिळू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
अशाच नवनवीन ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी पाहत रहा Lokmanya news digital media channel. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर जरूर करा. धन्यवाद.